लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता आणि संक्रांतीचं गिफ्ट 24 तासाच्या आत जमा होणार. 12 जिल्ह्यांची यादी एकनाथ शिंदे साहेबांनी आग्रही मागणी धरली, तिला मंजुरी मिळाली आणि लगेच पैसे वाटपाला सुरुवात. आता 1500चा मेसेज येणार, लगेच 3000 रुपये आणि लगेच 10,500 जमा झाल्याचा मेसेज येणार. एका पाठोपाठ 3 मेसेज येणार आहेत 12 जिल्ह्यांमध्ये.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले 2 इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील, त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आमच्या करोडो बहिणींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील.
संक्रांतीला 8 दिवस उरलेले असतानाच पैसे वाटपाची सुरुवात करण्यात आलेली आहे. 18 ते 24 तासाचा अवधी देण्यात आला आहे. सर्वप्रथम हे 12 जिल्ह्यांना आज रात्रीच मेसेज येईल, उरलेले 12 उद्या सकाळी आणि त्यानंतर पुढच्या 8 तासामध्येच बाकीचे 12 जिल्हे अशी टप्पेवारी आहेत. आज कोणते 12 जिल्हे आहेत, उद्या कोणते आहेत, परवा कोणते आहेत, सविस्तर प्रशासनाकडून यादी जाहीर करण्यात आली आहे. महिलांना आता संक्रांतीचं विशेष गिफ्ट देखील मिळणार आहे. महिलांना साडी वाटप होत आहे, शिलाई मशीन तसेच पिठाची गिरणी देखील आता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा त्यांनी देखील एक घोषणा केली आहे. महिलांसाठी संक्रांतीच्या 8 दिवस आधीच तिप्पट लाभ महिलांना मिळणार आहे. 4 त्या ठिकाणी बोनस मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका, आता 1500, त्यानंतर लगेच 3000चा मेसेज आणि लगेच 10,500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तुम्ही अर्जंट मेसेज चेक करून घ्या, पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आतापर्यंत मिळालेला नाही किंवा डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही किंवा सर्व पैसे कमी मिळाले आहेत त्यांनी देखील काय करायचं आहे याविषयी देखील एक नवीन GR प्राप्त झाला आहे. पहा, जुलै ते डिसेंबर पर्यंत जवळपास तुम्हाला 7,500 रुपये येणं अपेक्षित होतं. ते जर त्यापैकी कमी पैसे आले असतील तर व्हिडिओ पाहत राहा, कारण की आता संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला डायरेक्ट आता 1500, लगेच 3000 आणि लगेच 10,500चा मेसेज येणार. तर काही महिलांना साडी, पिठाची गिरणी, शिलाई मशीन कोणत्या महिलांना मिळणार याविषयी देखील एक नवा GR प्राप्त झाला आहे. महिला आता मकर संक्रांतीचा सण मोठ्या आनंदात साजरा करू शकतील, कारण की एका आठवड्यामध्ये संक्रांती येऊन ठेपलेली होती आणि लगेच महिलांसाठी खुशखबर दिली एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महिलांची मागणी मान्य केली. ज्या महिलांनी उशिरा फॉर्म भरले होते, ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, सप्टेंबरमध्ये भरले, त्यांना देखील आता पैसे मिळणार आहे. 12 जिल्ह्यात 12 जिल्ह्यांची यादी आम्ही तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. लक्षपूर्वक ऐका, 12 जिल्हे कुठले असणार आहेत. सगळ्यात आधी या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. बँक खात्याविषयी फक्त थोडीशी एक काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. व्हिडिओच्या नंतर तुम्हाला यादी सगळ्यात आधी सांगणार आहे. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का कमेंट करा. आणि त्यानंतर साडी जे आहे, पिठाची गिरणी, मिक्सर, त्याचबरोबर स्वेटर कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याविषयीचा देखील एक विशेष सूचना तुम्हाला देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने पहिला विभाग आहे बघा, 6 विभाग ठरवण्यात आले आहे. पहिला विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये कुठल्या जिल्ह्यात पैसे येतील तर पहा पुण्यामध्ये पुणे आहे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर 5 जिल्हे येतात. तर त्यापैकी सोलापूर आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यात त्या ठिकाणी 24 तासाच्या आत पैसे जमा होणार आहेत. पैसे जमा व्हायला किंबहुना सुरुवात झाली आहे. तुम्हाला मेसेज आला का कमेंट करा, कारण की 1500चा आलं की लगेच 3000 आणि लगेच 10,500. आणि साडी मिळवण्यासाठी पिठाची गिरणी त्याचबरोबर मिक्सर मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते पुढे सांगतो. आता लक्षपूर्वक पहा की ज्यांचे पैसे आले नाही तर त्यामध्ये सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा यामध्ये सरसकट सर्व महिलांना पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात, ज्याला खानदेश म्हणतो, ज्यामध्ये अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक याचा समावेश होतो. त्यामध्ये जळगाव आणि अहिल्यानगर या 2 जिल्ह्यांमध्ये पैसा आहे. पहा, अहिल्यानगर हा जिल्हा मोठा आहे, त्यामुळे कदाचित तिथे पैसे यायला उशीर होईल, पण तुम्हाला 1500, लगेच 3000 आणि लगेच 10,500, 3 मेसेज तुम्हाला अर्जंटमध्ये येणार आहे. मोबाईल चेक करा. तिसरा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. आता यामध्ये गडचिरोलीला पैसे हे आज रात्रीच त्या ठिकाणी येणार आहे. भंडारामध्ये कदाचित उद्या पैसे येऊ शकतात. चंद्रपूरमध्ये देखील पैसे आहे, त्यामध्ये 7वा हप्ता आणि जे गिफ्ट आहे पहा 1500, लगेच 3000 आणि लगेच 10,500, 3 मेसेज अनुक्रमे येतील. 18 ते 24 तास लागतात. पहा आज पूर्ण जी रात्र आहे ती रात्रभर, त्यानंतर उद्या सकाळी देखील तुम्हाला हवेच, म्हणजे साधारणपणे 24 ते 48 तासामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. जी यादी तुम्हाला आम्ही वाचून दाखवतोय तर त्या यादीमध्ये उदाहरणतः आता कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये एकूण 7 जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर, त्याचबरोबर मुंबई उपनगर, जिल्हा ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड. तर यामध्ये सिंधुदुर्गला पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. रत्नागिरीचं देखील लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. या जिल्ह्यांना आता 7वा हप्ता मिळणार आहे. आता 2 विभाग राहिले बघा, आणि त्यानंतर लगेच आता कोणत्या महिलांना साडी, कोणत्या महिलांना विशेष जे गिफ्ट आहे ते मिळणार आहे. आता औरंगाबाद विभाग जो आहे, म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आहे तर ते नेहमी राहत असतं, ज्यामध्ये हा मोठा विभाग आहे, 8 जिल्हे येतात, त्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड, धाराशिव, धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद, त्यामध्ये 8 जिल्हे आहेत. तर 8 जिल्ह्यापैकी शासनाने काय केलंय की प्रत्येक विभागातून 2-2 जिल्हे घेतले, जेणेकरून कोणत्याही विभागावर अन्याय होणार नाही. आणि एक जो विभाग आहे त्यात सगळे बाकीचे तसं असं नाही, तर 12 जिल्हे आहेत, तर या 12 जिल्ह्यात आज रात्री किंवा उद्या सकाळपासूनच हे जिल्हे हे होतील आणि 12 अधिक 12 अधिक 12 असे 36 जिल्ह्यामध्ये तुम्हाला 48 तासाच्या आत पैसे जमा करण्याचे आदेश जे आहे दिले आहेत. 100% पैसे येणार आहेत. जी लिस्ट आहे ती लिस्ट देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता पहा की कोणत्या महिलांना साडी, कोणत्या महिलांना जे आहे शिलाई मशीन, कोणत्या महिलांना पिठाची गिरणी, याविषयी देखील एक गिफ्टचं एक घोषणा जे अजितदादांनी केली होती. पण आता लक्षपूर्वक ऐका की अजितदादांनी घोषणा ज्यावेळेस केली त्यावेळेस ते असंही म्हणाले होते की ही जे उत्पन्नाची अट आहे बघा, पूर्वीपासून ज्या चर्चा सुरू होत्या की आता उत्पन्नाची अट लावण्यात आली आहे की 2.5 लाखाच्या आत जर उत्पन्न असेल तरच याचा लाभ मिळणार. आणि ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे तर त्यांच्यासाठी देखील त्यांनी एक सूचक वाक्य वापरलेलं आहे की हा जो ज्या घरी फोर व्हीलर आहे तर त्यांना ही फारशी पैशाची त्यामध्ये गरज नाही, गरीब गरजू महिला आहेत तर त्यांनाच त्या ठिकाणी हे पैसे मिळणार आहेत. आता राहिला प्रश्न जे आहे 5,000 रुपयाचा जो संक्रांती बोनस आहे तर तो कुठल्या महिलांना येणार, त्यासाठी थोडंसं एक काम तुम्हाला 30 सेकंदाच्या आत करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, लक्षपूर्वक ऐका की तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून असाल, कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलता. आता हा जो बोनस आहे हा तुमच्या हप्त्यांव्यतिरिक्त आहे. आता तुम्हाला लगेच 1,500, त्यानंतर लगेच जो आहे 3,000चा आणि लगेच 10,500 रुपये जमा झाले तर मेसेज अनुक्रमे येऊ शकतो. आता मेसेज तुम्हाला आतापर्यंत आला का कमेंट करा, आतापर्यंत किती हप्ते झाले, कोणत्या बँकेत आले हे जाणून घ्या. आता जो बोनस आहे बघा, तर तो बोनस तुमचा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही वर्षाला 3 गॅस सिलेंडर देणारी, 3 गॅस सिलेंडरचे पैसे महिलांना देणारी एक योजना जी लागू करण्यात आली होती. फारशी लोकप्रिय झाली नाही, पण बऱ्याचशा महिलांनी याचा लाभ घेतला आणि बऱ्याचशा महिलांना याचं माहिती देखील नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायला शासनाने सांगितलं होतं, तुम्ही ते केलं का नाही लगेच कमेंट करा, पण नसेल केलं तर 2 दिवसात ते करून घ्या, कारण की 48 तासाचा अवधी जो आहे तो तुमच्यासाठी देण्यात आलेला आहे. कदाचित 72 तास होतील, पण लवकरात लवकर हे काम करा. आता काय काम करायचं, तर तुमच्या घरचं जे गॅस कनेक्शन आहे तर ते पुरुषाच्या नावावरचा जे असेल तर ते महिलेच्या नावे हस्तांतर करा, ट्रान्सफर करा. त्यासाठी काय करा, तुमचं जर HP, Indian Oil, Bharat Petroleum कुठल्याही कंपनीचं गॅस सिलेंडर तुम्ही वापरत असाल तर ते गॅसचं जे पुस्तक आहे आणि जे आधार कार्ड आहे ते घेऊन तुम्ही तुमच्या गॅस डीलरकडे जा, त्यांना विनंती करा, तिथे जो अर्ज आहे तो अर्ज भरून द्या आणि तुमच्या घरातली जी लाभार्थी महिला आहे लाडकी बहीण योजनेच्या, तिच्या नावे ते पैसे हस्तांतरण करून घ्या. आता त्यासाठी ते अर्ज मागतील, कदाचित काही चार्जेस असतील, कंपनीच्या नियमाप्रमाणे चार्जेस असतील, ते करून टाका. कारण की 48 तासात हे पैसे कसे येतील की आता काय करायचं, हे हस्तांतरण एकदा झालं, एखाद्या लाभार्थी महिलेच्या नावावर एकदा गेलं, लाभार्थी महिला म्हणजे जिने एकतरी हप्ता घेतलेला आहे अशी महिला, आता जिच्या नावावर एकदा हे गेलं तर पुढे काय करायचंय त्यांनी की जे आहे तुम्ही लगेच काय करायचं, 5-6 दिवस याच्यामध्ये कदाचित लागतील, 2 दिवस लागतील, 3 दिवस, त्यांना विनंती करा लवकरात लवकर. तर हे काम एकदा तुम्ही केलं रे गेलं की तुम्ही काय पुढचं काम तुम्ही काय करायचंय बघा की जो तुमचं गॅस आहे तर तो गॅस बुक करून घ्यायचा. उदाहरणार्थ तुम्ही जानेवारीत हे जर काम केलं, 10 जानेवारीपर्यंत, उदाहरणार्थ 15 जानेवारीपर्यंत, जानेवारी एंडिंगपर्यंत जरी काम केलं तर तुम्ही काय करायचं, तुमचं जे गॅसचं कनेक्शन, जे कनेक्शन बदललं गेलं, महिलेच्या नावावर आलंय, त्याच्यावरनं अर्जंटमध्ये गॅस बुक करायचा, गॅस बुक करायचा, बुक केल्यानंतर ते टाकी जी सिलेंडर आहे ते घेऊन घरी यायचं, पैसे त्यांना देऊन टाकायचे. मग त्यानंतर काय होईल पहा, त्यानंतर काय होणार, तुमच्या खात्यात पैसे कसे येणार, तर डीलरकडनं डाटा जी माहिती आहे तर ती माहिती जाणार कंपनीला आणि कंपनीकडून अन्न पुरवठा विभागाला आणि तो पैसे त्या विभागाकडून तुम्हाला पैसे जमा होतील. आणि हे 5,000 रुपये कसे असणार आहे बघा, तर 24 मध्ये 3 सिलेंडर, 25 मध्ये 3 सिलेंडर, तर असे जवळपास 6 सिलेंडरचे हे पैसे असणार आहे. तर त्यामुळे जवळपास 850 रुपयाचा एक सिलेंडर जर पकडला तर आपण 5,000पेक्षाही जास्त पैसे हे त्या ठिकाणी होत आहेत. पण तुम्हाला नक्कीच 5,000 रुपये कमीत कमी हे मिळू शकतात. हे टप्प्याटप्प्याने मिळतील, पण नक्कीच हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर हप्त्यांपेक्षाही मोठी बाब आहे. आता राहिला प्रश्न साडी, गिरणी, शिलाई मशीन. त्या बारामतीमध्ये अजितदादा पवार बोलत असताना त्यांनी तेथील जे एक त्या ठिकाणी एक संस्था आहे, तर त्या संस्थेच्या मार्फत बारामती आणि बारामती शेजारील महिलांसाठी ही त्या संस्थेने एक जी आहे एक प्रकारची भेटवस्तू देण्यात आली होती महिलांना, तर ती देण्यात आली आहे. पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी नाहीये, पण शिलाई मशीन असेल, त्याचबरोबर पिठाची गिरणी असेल, तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत, तर त्या अंतर्गत जे आहे पिठाची गिरणी, त्याबरोबर सोलर जे आहे जी शिलाई मशीन आहे तर ती देखील मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुम्हाला जर त्यावर्षी माहिती आवश्यक असेल तर कमेंट करा, आपण लवकर त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.